Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Wind up. Wind अपचा मराठीत अर्थ घड्याळ किल्ली देणे किंवा फिरवणे, संपवणे, आटोपते घेणे, संपुष्टात आणणे, गुंडाळणे, धंदा परिसमापित करणे, धंदा गुंडाळणे, तुमचा इरादा नसलेल्या जागी किंवा परिस्थितीत स्वतः असल्याचे आढळणे, पडणे, थबकणे किंवा परिणती होणे होत आहे. वाइंड अपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Wind up your watch every day. दुसरा वाक्य आहे, Do you know how to wind up a long rope neatly? तिसरा वाक्य आहे, I think it's time to wind up this meeting. चौथा वाक्य आहे, If you don't work hard, you will wind up nowhere.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.